पंढरपूरच्या दिशेने मजल दर मजल करत निघालेल्या पायी दिंड्या आणि प्रत्येकाच्या मुखी विठुरायाचं नाम. ऊन, वारा व पावसाची तमा न बाळगता लाखो वैष्णव विठुरायाच्या ओढीनं निघालेले आहे. प्रत्येक गाव व त्या गावातील नागरिक आपल्या हातून छोटीशी का होईना वारकऱ्यांची सेवा व्हावी म्हणून धडपडत असतात. संत तुकाराम महाराजांची पालखी दौंड तालुक्यातील चौफुल्ला इथं दाखल झाली. या ठिकाणी मुक्या जीवांनी म्हणजेच संत बाळूमामांच्या मेंढ्यांनी रिंगण केलं आणि वारकऱ्यांसह ग्रामस्थांच्या अंगावर रोमांच उभं राहिलं. आध्यात्मिक व सांस्कृतिक परंपरांचा वारसा जपत पालखी सोहळा पुढे पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. मेंढ्यांचा रिंगण सोहळा म्हणजे वारकरी परंपरेचाच एक भाग आहे. संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा दौंड तालुक्यातील चौफुल्ला इथं दाखल झाला. संत बाळूमामा पालखीचे बग्गा नंबर पंधराचे कारभारी राहुल वाघमोडे यांच्यातर्फे दीड हजार मेंढ्या संत तुकाराम महाराज पालखीच्या स्वागतासाठी सज्ज होत्या. भंडाऱ्याची उधळण करत श्री संत बाळूमामा यांच्या मेंढ्यांचे रिंगण पार पडले. ज्ञानोबा तुकोबाच्या जयघोष करत आलेल्या वारकऱ्यांचे ग्रामस्थांनी जंगी स्वागत केलं. मंगळवारी दुपारचा विसावा चौफुल्ला येथे उरकून संत तुकाराम महाराजांची पालखी वरवंड गावाच्या दिशेने पुढे मार्गस्थ झाली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.